हॅलो मित्रांनो, कशात आपण? तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण खूप दिवसानंतर ब्लॉग काढत आहे. मी चाललेलो आहे जेजुरीवरून मांढरदेवी काळूबाईला. तर मी पहिल्यांदा फर्स्ट टाइम चाललेलो आहे आणि आता उसाचा रस पिला आणि निघालो. आता पेट्रोल पंपवर आलो होतो, पण ते काही उपलब्ध नाही, त्यामुळे आपण दुसऱ्या पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकूया. तर व्हिडिओचा आनंद घ्या, लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत. हां. तर मित्रांनो, आम्ही आता काळूबाई देवी इथं आलोय. पण कसं आहे, इकडचा रोड खराब असल्यामुळे आता हळू चालवायला लागते गाडी. तर रोड पाहू शकता तुम्ही, रोड खूपच खराब आहे आणि डोंगर ते तर खूप सुंदर आहे. पण आम्ही आता उन्हाळ्याच्या दिवसात इथं आलोय, त्यामुळे जरा असं ओसाड वातावरण आहे. तर हिवाळ्यामध्ये जर आलो असतो तर अजून छान वाटलं असतं आम्हाला. तर गाईज, आम्ही मांढरदेवीच्या घाटामध्ये आणि मारुतीच्या मंदिरामध्ये मारुती बसलेला दिसतोय आम्हाला. अजून अर्धा घाट राहिले आणि रोड बघा कसला आहे.
तर मित्रांनो, थोडंसं पुढं आल्यानंतर आम्हाला रोड चांगला लागलेला आहे. रस्त्याचं काम इकडचं झालेलं आहे पूर्ण. अर्धवट इकडं काम खराबच आहे आणि अर्धा रोड चांगला आहे. तर अजून काही अंतर राहिले, ते पार करूया. महाबळेश्वर इथून 52 किलोमीटर आहे. हे बघू शकता तुम्ही किती उंच डोंगर आहेत, सह्याद्रीच्या पर्वतरांगा. किती सुंदर डोंगर आहे हा. मित्रांनो, मी इकडे पहिलीच वेळ आहे माझी यायची. मी शाईन घेऊन आलेला आहे 125. वरती रोड चांगला आहे आणि अर्धा रोड खराब होता, त्यामुळं हळू चालत होतं आणि धूळ पण खूप उडत होती. त्यानंतर वातावरण पण खूप थंड आहे. आता आपल्या देवीच्या थोड्या काही अंतरावर राहिलेला आहे. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा. हे रोड काम चालले. हे बघा, इथं मंदिर दिसत आहे, पण हे 3 किलोमीटर आहे. समुद्राचा खडक पाहिलं तर आपल्याला काळा आहे, काळा मासा. शिवलिंगावर आहे देवी. आणि देवीला आलं आपल्याला धावजी पाटलावर जायला लागतं.
त्या साईडला छोटे छोटे गाव वसलेले आहेत. खेडे आहेत. इथून 2 किलोमीटर अंतरावर मंदिर आहे. तर आत्ता पोचलोय मी इथं. हे बघा, शॉप वगैरे इथं, कुंकू वगैरे, भंडारा, प्रसाद देवीचा आहे, भेटतो इथं. स्टॉल्स लागले छोटे छोटे. पण घेतलेलं आहे ओटीचं सामान आणि पहिल्यांदा चाललोय, त्यामुळे वस्तू घेतली पाहिजे. आता शिड्या चढत आहे वरती. मारुतीचं मंदिर आहे समोर. आत्ता मागेच मध्ये यात्रा झाली ती आणि त्यामुळेच गर्दी कमी इथं. लाईन चालू आहे अजून इथं. मला वाटलं लगेच दर्शन होईल, पण थोडीशी लाईन आहे इथं. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे काळूबाईचं. काळूबाईच्या नावानं चांगलं. व्हिडिओची स्टेबिलिटी दाखवतो.
भाविकांनी रांगेतूनच दर्शन घ्यावे. दर्शन झाल्यानंतर मंदिर कपाटातून खाली जाण्याची कृपा करावी. मंदिर परिसराची स्वच्छता राखा. कचरा टाका. सर्व भाविकांना महत्त्वाची सूचना.
तर मित्रांनो, आपले झालेलं आहे काळूबाईचे दर्शन आणि आता आम्ही चाललेलो आहे धावजी पाटील या ठिकाणी. इथून साधारणतः 17-18 किलोमीटर असेल. तर आम्ही निघालोय हे काळूबाईचं मंदिर बॅक साईडला.
तर मित्रांनो, आपले काळूबाईचे दर्शन झाले आणि आपण चाललेलो आहे धावजी पाटील या देवस्थानकडे. तर दर्शन घ्यायला निघालेलो आहे आम्ही आणि हा घाट खूपच सुंदर आहे. आम्ही ज्या रोडने आलो होतो तो बॅक साईडचा रोड होता आणि आता दुसऱ्या दिशेने खाली उतरत आहे. हे बघा, किती सुंदर वातावरण आहे आणि सूर्य चमकत आहे तलावाच्या भागामध्ये. आपण व्हिडिओला तसेच स्किप करूया, थोडेसे फास्ट करूया.
हे आहे धावजी पाटीलांचं मंदिर. दर्शन घेतलं आम्ही आता. तर आता काळूबाईचं दर्शन पूर्ण झाले असं म्हणतात. धावजी पाटील या ठिकाणी आपण अशा प्रकारेचा परिसर आहे.